शहराला चिकटून असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिलेहाळ गावात रविवारी सकाळी घरगुती गॅसचा स्फोट झाला. स्फोटात दोन जणांचा मृत्यू झाला. शिलाबाई महाळप्पा धायगुडे वय वर्ष पस्तीस आणि सात वर्षीय मुलगा माणिक धायगुडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. गॅसचा स्फोट इतका प्रचंड होता की काही काळाच्या आतच शिलाबाई धायगुडे आणि माणिक धायगुडे यांचा मृत्यू झाला. माळप्पा धायगुडे यांनी पत्नी शिलाबाईला आणि मुलगा माणिक यांना वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला होता, परंतु भीषण आगीमुळे आत प्रवेश करता आला नाही. अखेर पत्नी आणि मुलगा त्यांच्या डोळ्यांदेखत जळून राख झाले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिलेहाळ गावात रविवारी सकाळी घरगुती गॅसचा स्फोट झाला. स्वयंपाक करताना ही दुर्दैवी घटना घडली. शिलाबाई माळप्पा धायगुडे या रविवारी सकाळी नाश्ता करण्यासाठी स्वयंपाक करत होत्या. अचानकपणे गॅसने पेट घेतला. पती माळप्पा हे बाहेर रिक्षा पुसत होते. स्फोटचा आवाज ऐकून घराकडे धावत गेले. तोपर्यंत घरगुती गॅस सिलेंडरमधून आगीचे लोण पसरले होते. स्वयंपाक घराला आगीने पूर्णपणे वेढा घातला होता. पत्नी आणि मुलगा हे जोरजोरात किंचाळत होते. आग इतकी भीषण होती, घरामध्ये प्रवेश करता आला नाही. स्फोटच्या आवाजाने गावातील ग्रामस्थ देखील मदतीसाठी आले होते, पण त्यांना देखील काही करता आले नाही. तिलेहाळ गावातील ग्रामस्थांनी ताबडतोब वळसंग पोलिसांना कळविले. फायर ब्रिगेडच्या वाहनाला पाचारण केले. वळसंग पोलिसांनी आग आटोक्यात आणली. पंचनामा करण्यासाठी पोलिसांनी आज स्वयंपाकघरात प्रवेश करताच शिलाबाई धायगुडे आणि सात वर्षीय मुलगा माणिक धायगुडे हे दोघे एकमेकांना कवटाळलेल्या अवस्थेत होते. आई आणि मुलाचे संपूर्ण शरीर जळून गेले होते. दोन्ही मृतदेह पाहून पोलिसांचे डोळे देखील पाणावले. पंचनामा करून दोघांचे मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रविवारी दुपारी दाखल करण्यात आले. या घटनेने तिल्हेहाळ गावात शोककळा पसरली आहे.